नमस्कार रसिक श्रोते हो, आपल्या shabdachhanda creations या यूट्यूब चॅनलवर अरूणा ढेरे लिखित कृष्णकिनारा या पुस्तकाचे क्रमशः वाचन आपण ऐकत आहात. वाचकस्वर आसावरी बर्वे. राधा या कथेचा भाग तिसरा आज आपण ऐकूयात. राधे, पुढचं काही विचारू नकोस आता. कृष्णानं जणू विषय बंदच केला. पण राधेनं ऐकलं नाही. म्हणाली, तुला खरं सांगायचं आहे ते तर अजून सांगितलंच नाहीस. अरे आज नाही सांगितलंस तर मग केव्हा सांगशील? सांगून टाक. हेही ऐकायला आले आहे. एवढं ओळखतोस तू मला आणि मला काही सहन होणार नाही असं अजूनही वाटतंच आहे तुला? कृष्णानं एकदम उत्तर दिलं नाही. त्याची नजर दूरपर्यंत गेली. दाट काळोखात उसळणारं पाणी पाहताना त्याला वाटलं की एकट्या राधेच्याच सोसण्याचा प्रश्न नव्हे हा. प्रत्येकालाच सोसावा लागणारा हा अटळ भोगवटा आहे. केव्हापासून बाईंच्या पदरात हा आला? कदाचित सृष्टीचा जन्मच तसा झाला असणार. माती त्याची पहिली बळी असेल, किंवा कदाचित सर्जनाच्या वरदानाचीच ही दुसरी बाजू असू असू शकेल, चटका लावणारी बाजू. यांच्यापैकी किती जणींना त्यांचं भान आहे? फार थोड्यांना आहे. बाकीच्या सगळ्या अजाण. कुणी आंधळ्या, कुणी बधीर, कुणी गांधारीसारख्या हेतुपूर्वक स्वतःला बांधून घेणाऱ्या आणि कुणी वेड्या, आपल्या बेड्यांनाही फुलमाळा समजणाऱ्या. पण राधा तशी नाही, द्रौपदी तशी नाही. यांच्यासारख्या फार थोड्या. आणि पुन्हा त्याही कुठे एकसारख्या आहेत? प्रत्येकीच्या तऱ्हा निरनिराळ्या, सोसण्याच्या वेगळ्या, स्वीकारण्याच्या वेगळ्या, नाकारण्याच्या वेगळ्या आणि लढण्याच्याही वेगळ्या. आणि तरीसुद्धा राधे, मला द्रौपदीमध्ये तुझी आठवण मिळाली आहे. ऐक राधे, ऐक. कधी ना कधी मलाही हे माझ्यातून उपसायचंच होतं, म्हणून सांगतोय, ऐक. तू कृष्णेबद्दल सांगणार आहेस मला? राधेनं विचारलं आणि कृष्ण चमकला. हिला किती माहिती आहे, काय समजलंय हिला? त्याला आठवलं, त्यानं राधेला एक सुवर्ण कंकण दिलं होतं एकदा. तिच्या नकळत तिच्या मागे उभं राहून तिच्या पदरात टाकलं होतं. तिनं चकित होऊन वळून पाहिलं. तेव्हा आपण मजेत अपेक्षेनं पाहत राहिलो तिच्याकडे. वाटलं ती आनंदून जाईल, मिठी घालील गळ्याला. तिचा लखलखता चेहरा प्रथम कोवळ्या सुखानं भरला खरा, पण मग हळूहळू तो भाव मावळला.
तेव्हा ती म्हणाली होती, हे मला द्यावं असं तुला वाटलं यात केवढं सुख आहे रे माधवा. मग तिनं ते हातात घातलं. आम्ही यमुनेच्या पाण्यात पाय सोडून एकमेकांमध्ये एकमेकांना गुंतवून बसलो. तिच्या आवडीचे सूर पाव्यातून काढताना तेव्हा मीही केवढा तृप्त होतो. परत जाताना तिनं काढलं हातातलं ते कंकण, माझ्यापुढे धरलं, म्हणाली, असा दुखावून बघू नको, तुला हे परत करताना मी जास्त दुखले आहे माझ्या राजा. अरे अनेकदा वाटतं की माझ्या पदरात तू सोनं टाकतोस, त्यामुळे उजळतो बघ माझा पदर. उजेड अगदी माझ्या आत्तापर्यंत पोचतो आणि मग बघता बघता त्याचाच होतो एक कालिया, लाख फडांनी डोलणारा, विळखे घालणारा काळा साप. तो डसतो कडकडून. मी आत बाहेर काळी ठिक्कर पडत जाते. माझ्यासारख्या बायकांचं हे नशीबच आहे. पण तू जाणून बुजून हे का करतोयस रे? परीक्षा पाहतोस माझी? उद्या लाल पाठ घेऊन आले तर मग डोळ्यात पाणी आणशील, चंदन लावत राहशील, माझ्यापेक्षा जास्त तळमळशील की हे सगळं हवंच आहे तुला व्हायला. आणि अगदी हेच द्रौपदीनं विचारलं होतं. अगदी हेच शब्द होते तिचेही, की हे हवंच होतं तुला व्हायला, तिचा प्रश्न होता. पण त्याचा संदर्भ केवढा भयानक होता. त्याला वाटलं एका क्षणी राधेच्या प्राक्तनाकडे त्यानं सरळ पाठ फिरवली खरी, पण मग फिरून द्रौपदीच्या रूपानं राधेचाच भोग त्याच्यापुढे विराट होऊन उभा ठाकला. त्यानं कृष्णाला तसं पाठ फिरवून दि जाऊ दिलं नाही. कौरव पांडवांच्या द्यूताची हकीकत तू ऐकली असशील ना? त्यानं राधेला विचारलं. तू द्रौपदीची लाज राखलीस हे माहिती आहे, पण माधवा हे तू होऊच कसं दिलंस? मी ऐकलं तेव्हापासून अस्वस्थ आहे. तुझ्याशी बोलण्याच्या गोष्टींमध्ये हीही एक होती बघ. अरे तू इतक्या उशिरा कसा जागा झालास? कसं त्या दुष्टांना घालू दिलंस तिच्या पदराला हात? इतका अंत पाहिलास तरी कसा? की तूही शेवटी पुरुष ठरलास कृष्णा? माझ्यापाशी याचं उत्तर नाही. पुढे एकदा द्रौपदीनेही मला हेच विचारलं होतं. वनामध्ये तिला भेटलो तेव्हा चकित झालो. द्यूत सभेनंतर प्रथमच भेटलो होतो तिला. अगदी साधा वनवासी वेश तिचा आणि मोकळे केस. तिचं ते अलंकार विहीन रूप पाहताना मन अगदी भरून आलं. चेहरा तिचा नेहमीसारखा चमचमत नव्हता. साईचा तजेला असावा तसा एक स्निग्ध ओलसर तजेला होता त्यावर, आणि डोळे यमुनेच्याच एखाद्या डोहा इतके खोल.
मला वाटलं की युवराज्ञी द्रौपदी आणि महाराज्ञी द्रौपदीपेक्षाही तिचं हे साधं शृंगाराशिवायचं रूप किती मधुर आहे. आणि असं वाटलं म्हणून माझा मीच चमकलो. बहुतेक पुरुषांना स्त्री आवडते ती अशीच. तिचा अभिमान, तिचा तेजस्वी वावर, तिचा लख्खपणा थेट सोसत नाही पुरुषाला. ती थोडी मऊ असावी. आपण तिच्यासाठी जे केलं त्यानं तिचा कडकपणा थोडा मोडावा, सूत जरा तलम व्हावं, सोसण्यानं तिला जरा दुखवावं, असं तर मला नाही ना वाटतं. मी खरंच चमकलो आणि द्रौपदी हळूच हसली. म्हणाली, तू हे सगळं पाहत होतास तरी पण मी म्हणेपर्यंत तुझा हात उचलला नाही. मी सत्याला झोंबले, आकांत मांडला मी न्यायासाठी, पण तुला माझं ते तडफडणं पाहून मला न्याय द्यावासा वाटला नाही. त्या षंढांच्या सभेत मी स्त्रीच्या प्रतिष्ठेसाठीच जीव पाखडला कृष्णा, पण तुला माझ्या त्या धडपडीचं सार्थक करावंसं वाटलं नाही. तू मला तुझा धावा करायला लावलास, तुझ्या विनवण्या केल्या मी आणि मग तू पावलास, कृपावंत झालास. मग मोठ्या चमत्कारानं झाकलीस माझी लाज. दीनदयाळा, का केलंस असं? त्या सभेत माझी लाज आधीच उघडी पडली होती, आधीच तिच्या चिंध्या झाल्या होत्या. कुणी नव्हतं मला, माझे सासरे नव्हते, नवरे नव्हते आणि तूही नव्हतास कृष्णा. त्या क्षणी मी होते एक बाई. माझ्या स्त्रीत्वासाठी मी तडफडले, पेटले. तू त्याची प्रतिष्ठा राखलीसच नाहीस कृष्णा. तू ऐकलीस फक्त मी केलेली तुझी स्तुती, ऐकलास माझा धावा आणि भक्ताच्या हाकेला धावून जाण्याचं तुझं ब्रीद पाळण्यासाठी तू आलास, माझ्यासाठी नव्हे. माझ्यासाठी यायचा असतास तर आधीचं सारं तू घडूच दिलं नसतंस. की तुला सगळं असंच घडायला पाहिजे होतं? कशासाठी कृष्णा, का म्हणून? तिनं हे विचारलं आणि राधे, मला वाटलं की तूच माझ्या पुढे उभी आहेस, तू विचारतेस हा प्रश्न. तुला सोडून मी निघून आलो गोकुळातून आणि नंतर तुझं काय झालं असेल याचा मी विचारसुद्धा केला नव्हता. पण द्रौपदीनं तो प्रश्न केला आणि वाटलं तुझ्या वाटचा हा प्रश्न द्रौपदीनं आता मला विचारते आहे. मी उत्तर दिलं नाही तिला. का उत्तर नाही या प्रश्नाला? आहे, उत्तर आहे राधे, पण हे उत्तर बाईला स्वीकारता येत नाही. सोसलेल्या बाईला ते स्वीकारण्याचं कारणही नाही. म्हणून ते उत्तर द्यायचं नसतं हे मला माहिती आहे.
मी समजले नाही तुझं बोलणं. तुला यमुनेमधली पाणवेलींची जाळी आठवतात? एकदा मी नको नको म्हणत असताना कमळं तोडायला गेलीस आणि फसला तुझा पाय त्या जाळ्यांमध्ये, आठवतं ना? घाबरून हाक मारलीस, माझा हात धरून हळूहळू बाहेर पडलीस. आठवते सगळं? मग समजेल तुला माझं बोलणं थोडं थोडं. राधा हसली, म्हणाली, खूप गोष्टी तुझ्यामध्ये पूर्वीच्याच सापडतात मला अजून देखील. कदाचित म्हातारा झालायस म्हणून लहानपणच्या जास्त जवळ आला असशील. पूर्वी पण असाच होतास. उत्तराची एक बाजू अशी फिरवून समोर आणायचास की वाटायचं हा प्रसंग अगदी असाच घडला आहे. मग बाकीच्या बाजूंचा विचार मनात यायचाच नाही. तुला मात्र सगळं ठाऊक असायचं. तू मनोमन हसत असशील तेव्हाही. पण माधवा, इतक्या वर्षांनी मला एक गोष्ट मात्र समजून चुकली आहे. वाटतं की इतर बाजू समजूनही फरक पडतच नसतो फारसा. घटना तर घडून गेलेली असते आणि तिला असंख्य बाजू असतात, ही वस्तुस्थिती असते. दरवेळी आपल्याला कापतं नव्या बाजूच्या धारेने. शहाणं व्हायचं म्हणजे तरी काय रे? दरवेळी नवी बाजू, नवी धार. पण जखमांचे अर्थ दरवेळी तेच नसतात राधिके. म्हणून मग त्या जखमांचं काय करायचं याचा निर्णयही दरवेळी वेगळा असतो. तिला नकार द्यायचा की तिचा स्वीकार करायचा, तिचा प्रतिशोध घ्यायचा की तिला क्षमा करायची, हे सगळं दरवेळी निराळं ठरतं. आणि ते ठरवताना मात्र त्यासाठी सर्वस्वी जबाबदार आपण असतो, आपणच. असं म्हणतोस? मग विचारू तुला? राधा किंचित दबत म्हणाली. कृष्णानं मानेनच होय म्हटलं, पण तिला धीर झाला नाही एकदम. अर्धवट खोकला आल्यासारखी ती ठसकत राहिली. कृष्णानं तिच्या पाठीवर हात ठेवला. त्याच्या त्या करण्यानं ती एकदम शहारली. आता चंद्र माथ्यावर चढून आला होता. देवळातला दिवा कधी विझला होता त्यांना कळलंही नव्हतं. भोवतालच्या काळोखावर चांदण्याचे लहान लहान पुंजके जमून हलत होते. डोळे विस्फारून समुद्र वर पाहत होता आणि आभाळभर लहान लहान चांदण्यांचा खच होता. पाणी तसंच अमानुष आवाज करत खिदळल्यासारखं फेसाळत होतं. वारा जास्तच गार झाला होता. कृष्णानं अंगावरचा शेला काढला आणि राधेच्या खांद्यावरून लपेटून घेतला. तिनं नाक भरून श्वास घेतला. त्या शेल्याला जुईच्या अत्तराचा एक मंद वास होता. त्या वासानं जणू धीर मिळाल्यासारखं तिचं मन एकदम विचारलं, कृष्णेची लालूच कर्णाला दाखवलीस? त्याची जबाबदारी कोणाची आहे रे? कृष्णाचे ओठ निशब्द हलले. तो मग पायरीवर आडवा झाला. राधेच्या मांडीवर डोकं ठेवून तिच्याकडे वर पाहताना त्याला त्याचा सगळा तरुणपणचा बहर आठवला. तिनं स्वतःचा कण कण उपसून फेकला होता त्या काळात त्याच्यावर. आपलं आयुष्य त्याला घोटाघोटानं पाजलं होतं. तिच्यापाशी नाही तर मग कुणापाशी कबूल करायचं? तो हलकेच म्हणाला. मी चुकलो, मला क्षमा कर. मी कोण तुला क्षमा करणारी? अरे मी ऐकलं तेव्हा क्षणभर तिच्यापेक्षा स्वतःला भाग्यवान समजले. ऐकतोयस ना? म्हटलं की माझ्याकडे वळूनही न पाहता गेलास, पण माझ्याजवळ एका जुन्या क्षणांची पुरचंडी होती दिवस काढायला, आणि त्या क्षणांना तू मोहोळ होण्याची जादूही दिली होतीस. माझ्याजवळ एक विरहाचं दुःख होतं लसलसणारं, आणि तू माझ्यासाठी कुठेतरी आहेस जगाच्या पाठीवर याचा निदान दिलासा होतास. पण पण तिनं काय करावं? जिच्या केसांची आठवण ठेवून शिष्टाईला गेलास, जिच्या मनात आपल्या प्रेमाची खूण दिव्यासारखी ठेवून निघालास, तिचाच की रे सौदा केलास. तिच्यासाठी हा अपमान केवढा असेल? आणि कृष्णा, तीही केवढी मोठी. तिनं सगळं सहज बंद केलं मनात. तू दिली असशील सफाई, युद्ध, धर्म, राजनीती यांच्या मोठमोठ्या गोष्टी केल्या असशील. ती काय समजली नसेल? अरे जी द्यूत सभेतल्या तुझ्या चमत्काराचा अर्थ समजू शकते तिला या प्रसंगाचा अर्थ समजलाच नसेल. पण तिनं तेही गिळलं माधवा. प्रेम फार जहरी असतं रे, फार कडू असतं गिळायला. मला विचार, तुला गिळता गिळता माझा रंग बदलून गेलाय बघ, पाहतोयस ना? खरंच कृष्णानं तिचा हात ओढून घेतले आपल्या गळ्याशी. राधेचं गोरंपण खरंच पूर्वीसारखं राहिलं नाही. किती रापली आहे, किती सुकी झाली आहे तिची कातडी. तिच्या हाताला हलकी बोटं फिरवत कृष्णानं क्षणभर डोळे मिटून घेतले आणि त्याला वाटलं ते आता उघडूच नयेत. पुन्हा भेटूया क्रमशः पुढील भागात. धन्यवाद.